जळगावमध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचा मोर्चा. जळगाव येथे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या विरोधात एक मोठा मोर्चा काढला. या मोर्चात मुंबईची बाहुली काय म्हणते, वेतन द्यायला नाही म्हणते, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. या आंदोलनात अनेक मागण्या करण्यात आल्या, ज्यामध्ये गेल्या 2 वर्षांपासून न मिळालेला प्रोत्साहन भत्ता आणि मोबाईल रिचार्जचे पैसे यांचा समावेश होता. प्रमुख मागण्या आणि पुष्पावती मोरे यांचे म्हणणे. या आंदोलनात सहभागी झालेल्या अंगणवाडी कार्यकर्त्या पुष्पावती मोरे यांनी सरकारवर आणि मंत्री अदिती तटकरे यांच्यावर तीव्र नाराजी व्यक्त केली. त्या म्हणाल्या की सरकारने अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून अनेक योजनांची कामे करून घेतली, पण त्यांचा मोबदला मात्र वाढवला नाही. थकीत भत्ते. गेल्या 2 वर्षांपासून प्रोत्साहन भत्ता आणि मोबाईल रिचार्जचे पैसे दिले गेलेले नाहीत. त्यामुळे सेविकांना स्वतःच्या पैशातून मोबाईल रिचार्ज करावा लागत आहे. कामाचा बोजा. लाडकी बहीण योजना, सुकन्या योजना आणि मातृत्व योजनांसारख्या अनेक योजनांचे काम अंगणवाडी सेविकांना करावे लागते, पण त्या तुलनेत मानधन मिळत नाही. आहाराचा दर्जा. मुलांना मिळणाऱ्या आहाराचा दर्जा अत्यंत निकृष्ट आहे. तो इतका खराब आहे की जनावरेही तो खात नाहीत. मानधन वाढ. जोपर्यंत मानधनात वाढ होऊन 2000 रुपये प्रति महिना प्रोत्साहन भत्ता मिळत नाही, तोपर्यंत 30 तारखेपर्यंत आंदोलन सुरूच राहील, असा इशारा मोरे यांनी दिला. या आंदोलनात हजारो अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सहभागी झाल्या होत्या. त्यांनी त्यांच्या समस्या आणि मागण्या शासनासमोर मांडल्या. जळगावमध्ये अंगणवाडी कर्मचारी आक्रमक, मानधनात वाढ करण्याची मागणी. जळगाव जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या विविध मागण्यांसाठी 30 ऑगस्टपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. या आंदोलनाचं नेतृत्व करणाऱ्या अंगणवाडी सेविका पुष्पावती मोरे यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. पुष्पावती मोरे यांच्या प्रमुख मागण्या. कामाचा अतिरिक्त भार. मोरे यांनी सोशल मीडियावर दिलेल्या मुलाखतीत सांगितले की अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून अनेक अतिरिक्त कामे करून घेतली जातात, पण त्या कामांसाठी त्यांना कोणताही मोबदला मिळत नाही. मानधनवाढीची मागणी. आजच्या महागाईच्या काळात मिळत असलेले मानधन पुरेसे नाही. त्यामुळे मानधनात वाढ करण्याची मागणी करण्यात आली आहे. थकीत मोबदला. प्रोत्साहन भत्ता आणि पोषण आहार वाटपासारख्या कामांचे पैसेही थकीत आहेत. या आंदोलनातून अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सरकारला एकच विनंती केली आहे की त्यांच्या मूळ कामाव्यतिरिक्त इतर कोणतीही कामे त्यांना देऊ नयेत आणि जर अतिरिक्त कामे दिलीच तर त्यांच्या मानधनातही वाढ करावी. असे न झाल्यास अंगणवाडीतील मूळ कामांकडे दुर्लक्ष होत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या या मागण्यांकडे सरकार लक्ष देईल का आणि त्यांच्या मानधनात वाढ होईल का, असा प्रश्न आता निर्माण झाला आहे.